नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा कशी मांडायची. त्यासाठी फरशी आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्या चौरंगावर किंवा पाटावरती आपल्याला एक कापड अंथरून घ्यायचे आहे, म्हणजे ते यूज केलेले नसन आपण पहिल्यांदा असे आपल्याला कापड वापरायचे आहे. त्यानंतर या कापडावरती आपल्याला रास घालून घ्यायची आहे. गव्हाने किंवा तांदळाने आपल्याला यावरती रास घालून घ्यायची आहे. एक चौकोन बनवून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये दोन क्रॉस लाईन मारून घ्यायच्या आहेत. आता आपण तांब्याच्या तांब्याला कुंकू लावून घेऊया. त्यासाठी यावरती आपण एक लाईन वडून आता एक स्वस्तिक काढून घेऊया आपण यावरती. लहान मुलांना आपण असं काय करायला गेलं का खूप आनंद होतो. त्यांना वाटतं की आपणही करावं, आपण जे करतो ते प्रत्येक गोष्ट त्यांना करावी अशी वाटते. तसंच इथं खुशी करत होती, मी जे करल तेच तिला स्वतःलाही करायचं होतं. त्यानंतर तांब्यावरती स्वस्तिक काढून घेतलेलं आहे इथं मी. या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो. उपवासामध्ये फक्त फळं खावीत व या राशीवरती आपल्याला हे कलश मांडून घ्यायचं आहे व त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. कलशमध्ये पाणीसुद्धा तिलाच टाकायचं होतं, कारण की मम्मी मी करणार म्हणून तिचा खूप हट्ट होता. त्यानंतर आपण यावरती प-, पानं मांडून घेऊया. सुरुवातीला आपण यामध्ये टाकून घेऊया दुर्वा, सुपारी व एक नाणी टाकून घेऊया व यामध्ये आपण पानं मांडून घेऊया. पाच प्रकारची पाच पाच पाने मांडून घ्यायची आहे. तुम्ही डहाळे मांडले तरी चालतील, पण मी इथे पाने मांडते, कधीही मी पानं मांडते पाच पाच प्रकारची पाच पाने. मी सुरुवातीला आंब्याची पानं मांडून घेतलेली आहेत, नंतर ही फणसाची पानं आहेत, पाच फळाची पाच प्रकारची पानं. त्यानंतर पेरूची पाच पाने मांडून घेतलेली आहेत इथे मी आता.
त्यानंतर सीताफळीची पाच पाने मांडून घेतली आहे तिथे मी व डाळिंबाची पाच पाने. अशा प्रकारे इथे मी पाच झाडाची पाने मांडून घेतलेली आहेत. व कलशावरती आता आपलं नारळ मांडून घेऊया. नारळ हे अशा पद्धतीने मांडायचं आहे व त्याला सुरुवातीला आपण हळदी कुंकू लावून घेऊया आता, कारण की खरा मान तो या कळसाचाच असतो, पण इच्छानुसार आपण याला मुखवटा वगैरे बसवतो. त्यानंतर याला आपण मुखवटा घालून घेऊया देवीचा, जेणेकरून आपल्या खूप छान वाटेल, कलशही सुंदर दिसेल, एक देवीचं रूप येतं याला लगेच. त्यानंतर आपण इथे मुखवटा लावून घेतलेला आहे. त्यानंतर हे देवीचे वस्त्र आहेत तेही आपण देवीला घालून घेऊया. त्यानंतर देवीला आपण थोडेसे दागिने घालून घेऊया, जेणेकरून आपल्या देवीचं रूप आणखी सुंदर दिसेल. खरंच दागिने घातले की आपल्या देवीचं रूप आणखीच खुलतं व खूप सुंदर दिसतं. व त्यानंतर आपण इथे मंगळसूत्रसुद्धा घालून घेऊया. व त्यानंतर आपण हा प्लास्टिकचाच आहे गजरा, तो लावून घेऊया इथे. व इथे लाल कलरची एक चुनरी आहे म्हणजे ओढणी, तिला सुद्धा आपण वरती लावून घेऊया. पाहू शकता आता किती छान वाटत आहे आपलं. त्यानंतर इथे आपल्याला देवीचाच फोटो स्थापन करायचा आहे. फोटो असेल किंवा मूर्ती असेल तरी चालेल. त्यानंतर पाच विड्याची पाने घेऊन त्यावरती तांदूळ ठेवून आपल्याला सुपारी ठेवायची आहे, म्हणजे अक्षदा ठेवून. त्यानंतर फुलं वगैरे मांडायची आहेत. व इथे आपल्याला पाच प्रकारची फळं देवीला मांडायची आहेत.
पाच किंवा सात प्रकारची, म्हणजे जेवढी असतील तेवढी चालेल, पण पाच प्रकारची असायला हवी जास्त करून, त्यापेक्षा जास्त असली तरी चालेल, किंवा सात किंवा नऊ प्रकारची. त्यानंतर इथे आपण फुलं वगैरे व्यवस्थित मांडून घेऊया देवाला सुरुवातीला, जेणेकरून आपल्या देवाचं रूप आणखीन खुलेल. मी नेहमी अशाच पद्धतीने पूजा मांडते. तुम्हाला ही पूजा मांडण्याची पद्धत कशी वाटली तुम्ही नक्की सांगा. त्यानंतर आपल्याला इथे देवीचे पुस्तक ठेवायचे आहे, म्हणजे व्रत, आणि त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे सुरुवातीला आपलं सर्व झाल्यानंतर. इथे आपली मांडणी झालेली आहे. आता आपण इथे रांगोळी काढून घेऊया. देवीपुढे तुम्हाला वाटेल तशी रांगोळी तुम्ही काढू शकता. इथे पहा, तिला स्वतःलाच काढायची होती रांगोळी, ती कारण म्हणत होती मम्मी मी काढते म्हणून. लहान मुलांना असं काही करायचं असेल ना तर खूप आवड असते, करायला येऊ किंवा नाही येऊ पण त्यांचा आनंद तो वेगळाच असतो. इथे मी सोप्या पद्धतीत रांगोळी काढून घेतलेली आहे खूप कमी वेळामध्ये. त्यानंतर यामध्ये मी कलर भरत होते, तोही तिला भरायचा होता, ती नाहीतर रुसून बसली होती लगेच, कारण की लहान मुलं असेच असतात. कारण की प्रत्येक गोष्ट त्यांना करायची असते, आपण जे करतो ते प्रत्येक गोष्ट त्यांना करायची असते. इथं अशा सोप्या पद्धतीत मी इथे रांगोळी काढून घेतलेली आहे.
नंतर इथे तीन मोठी मोठी टिपकी मांडून घेतली आहेत आणि त्याचं फुलही बनवून घेतलेले आहेत मी. अशा पद्धतीने तुम्ही फूल बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला झटपट जर काढायची असेल रांगोळी तर. नंतर पूजा सर्व मांडून झाल्यानंतर आपली कहाणी वाचून देवीची आरती वगैरे करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आता आपली रांगोळी काढून झालेली आहे. आता आपण इथे देवीला वात वगैरे लावून घेऊया. वात लावून घेतल्याच्या नंतर इथे आपण अगरबत्तीसुद्धा लावून घेऊया व नंतर आपण धूपही लावून घेऊया देवीला, कारण की धूप आरतीशिवाय आपली आरती ही पूर्ण होतच नाही. त्यानंतर इथे मी धूप ओवाळून घेतली. तर अशा पद्धतीने आपण देवीची स्थापना केली आहे, मांडणी मांडून घेतलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा व तुम्हाला जी माझी पूजा मांडण्याची पद्धत आहे ती कशी वाटली नक्की सांगा. संध्याकाळी पूजा आरती करून कहाणी वाचून आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या देवीचं रूप खूप खुलून दिसत आहे, खूप छान. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.